रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर फायनली माझी दिवाळीनंतरची जी मोठीच ऑर्डर होती माझ्याकडे आलेली ती पूर्ण मी केलेली आहे. आणि ही ऑर्डर मी किती दिवसात पूर्ण केली, ब्लाऊज कशा पद्धतीने शिवून घेतले हेच तुम्ही आज बघणार आहेत. म्हणजेच ब्लाऊजांची फिनिशिंग, सर्व जे ब्लाऊज आहेत ते माझे स्टिच करून झालेले आहेत. या ब्लाऊजांपैकी म्हणजे ह्या ब्लाऊजांची कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि त्यानंतर स्टिचिंग झालेली म्हटलं मी तुम्हाला सर्वच ब्लाऊज दाखवणार आहे स्टिचिंग झालेले. तर हे आहे माझी एक ब्रायडलची ऑर्डर, जिचे होते माझ्याकडे 15 ब्लाऊज. 15मधून मी तिला एक आधीच दिलेलं होतं, त्यानंतर 14 ब्लाऊजांची कटिंग आणि स्टिचिंग मी इथं करून घेतलेली आहे. तर ब्लाऊजांची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, ब्लाऊज कशा पद्धतीने आहेत हे देखील तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी ह्या ब्रायडलचे ब्लाऊज जे आहेत ना ते बोटनेकमध्ये मी शिवून घेतलेले आहेत आणि कटिंगमध्ये देखील मी तुम्हाला तसं दाखवलेलं आहे. तर काही ब्लाऊजाची डिझाईन जे आहेत, जसं की आता हे मी तुम्हाला दाखवते, याला मागे तसंच पुढे डिझाईनचं वर्क होता, म्हणजे असा गडा आलेला आहे, त्याच पद्धतीने मी त्याला शिवून घेतलेला आहे. तर ह्या ब्रायडलचे ब्लाऊज आहेत ना तयार 16 इंच उंची मला घ्यावी लागली. त्यातल्या त्यात तिच्या पूर्ण म्हणजे प्रत्येक ब्लाऊजला लॉंग स्लीव तिला हव्या होत्या. एल्बोपर्यंत स्लीवची तिची लांबी 12 इंचाची आहे. तर मला खूपच कापड एकदम काटकसरीने वापरावा लागला, म्हणजे कापडची मला खूपच कमतरता पडली या ब्लाऊजांसाठी. तर बघा इतकी सुंदर डिझाईन तुम्ही ही बघतायत ना, एकदम छान अशी डिझाईन तयार केली. पण नेमकं असं झालं की याचा व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण मी देखील काम करत होती आणि ही डिझाईन करायला मात्र मी दिलेली होती. मार्किंग करून दिली डिझाईन मी माझ्या हाताने तयार केली आणि मग त्यांना स्टिच करायला दिलं. तर एकदम परफेक्ट अशी डिझाईन ही तयार आपली झालेली आहे. खूप सुंदर अशी, खूपच रिस्की गेली ही डिझाईन बनवायला. पण जसं की वेळ नव्हता आणि मी तुम्हाला म्हटलेलं होतं, म्हटलं तुम्हाला मी सर्वच जे ब्लाऊज आहेत ना त्यांची फिनिशिंग मी मात्र तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघू शकता किती सुंदर सुंदर आता हे जे ब्लाऊज आहेत ना हे सर्व मी बोट नेकमध्ये शिवून घेतलेले आहेत. बोट नेकमध्ये डीप गडे घेतलेले आहेत. आता हे जे बघतायत तुम्ही मरून कलरचं ब्लाऊज, याला मी व्ही नेक घेतलेला आहे. आणि तुम्हाला काय सांगू आता नेमकं म्हणजे बघा कस्टमर्सचे जे आहे ना ते त्यांचे आपण व्हिडिओ करून असं दाखवू शकत नाही मी तुम्हाला, कारण कस्टमर्सला आवडत नाही काही काही कस्टमर्सला. पण फिटिंगला इतके छान बसले ह्या नवरी मुलीला ब्लाऊज इतके सुंदर आले, सर्वच ब्लाऊज फिटिंगला एकदम परफेक्ट बसले. कुठंच अशी एखाद चुनी वगैरे किंवा फुग्गा वगैरे कुठंच काही पडला नाही. एवढं मोठं माप असून देखील एकदम छान असे ब्लाऊज तिला तंतोतंत आलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही बोटनेकमध्ये मी कुठले कुठले शेप ट्राय केलेले आहेत, म्हणजे तिने तसे मला टाकले होते आणि मग त्या पद्धतीने मी बनवले. तर फायनली हे तिच्या लग्नाचं ब्लाऊज आहे, जे सब्यसाची पॅटर्नमध्ये आपल्याकडे आलेलं होतं ब्लाऊज पीस. मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस दाखवला ब्लाऊज पीस आणि या ब्लाऊजचा मी संपूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे, पण एडिटिंग बाकी आहे. एडिट झाला का लगेचच तुमच्यासोबत शेअर करते. तर फायनली ही झाली एक ब्रायडलची ऑर्डर. आता मी तुम्हाला दुसऱ्या ब्रायडलची ऑर्डर दाखवते, म्हणजे तिचे पूर्ण तयार झालेले ब्लाऊज आपण बघणार.
तर ह्या दुसऱ्या नवरीचे म्हणजे हिचे देखील ब्लाऊजांची कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर हे ब्लाऊज पीस देखील तुम्ही बघितलं असेल कटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर फायनली हे पिंकवालं ब्लाऊज माझ्या एकदम छान मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे वालं कॉटनचं ब्लाऊज आहे, याला स्लीववरती डिझाईन आहे. खूप सुंदर सुंदर असे ब्लाऊज. आता ही जे नवरीचे ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, ह्या नवरीचे सर्व ब्लाऊज फोर टक्समध्ये आहेत. आणि आधीच्या नवरीचे ब्लाऊज म्हणजे माप होतं 40चं, तयार उंची होती 16ची, तिचे ब्लाऊज मी प्रिन्सेस कटमध्ये शिवून घेतले सर्वचे सर्व ब्लाऊज. आणि ह्या नवरीचे मात्र तिने मला फोर टक्स सांगितला तर मी तिचे फोर टक्समध्ये शिवून दिले. आता हे ब्लाऊज बघा, याच्यात देखील बॅकनेक इतका सुंदर तयार झाला, पण नेमका व्हिडिओ शूट झालेला नाही, पण तुम्हाला डिझाईन बघायला मिळतात. आता ह्या ब्लाऊजच्या देखील खूप सुंदर असे स्लीव अशा डिझाईनच्या तयार केलेल्या आहेत. ह्या बाही डिझाईनचा व्हिडिओ मात्र मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तसंच ह्या ब्लाऊजच्या देखील बाही डिझाईनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही नसतील ते व्हिडिओ बघितले तर नक्कीच बघा. मी तुम्हाला आजच्या ह्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्या ब्लाऊजांच्या सर्वच म्हणजे जे जे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत ना बाहीचे, ते मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही बघू शकता. तर हे देखील सर्वचे सर्व ब्लाऊज एकदम मस्त असे मी शिवून घेतले. इतकी छान ह्या नवरी मुलीला पण फिटिंग एकदम मस्त आलेली आहे, बिलकुल परफेक्ट ब्लाऊज, कुठंच काही कमी जास्तपणा तिला झाला नाही, एकदम छान असे ब्लाऊज तिला बॉडी फिटिंगला बसलेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे की तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील ह्या म्हणून. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त आणि फक्त माझ्याकडे आलेलं काम आणि मी केलेलं काम हे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माझ्या ब्लाऊजांची फिनिशिंग कशी वाटली, ब्लाऊज कसे वाटले तुम्हाला, हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आणि आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.